नमस्कार, मी आता बीडमध्ये आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आत्ताच या ठिकाणी शांतता रॅली झाली, सभाही झाली. सभेला लाखो लोक या ठिकाणी उपस्थित होते. बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून माता भगिनी, पुरुष मंडळी आले होते. सभा संपल्यानंतर इथं काही महिला आहेत, महिला भगिनी आहेत. आपल्याला त्यांच्या काही भावना जाणून घ्यायच्यात. कशी वाटली शांतता रॅली? ताई, तुम्ही कुठून आलात आणि कशी वाटली तुम्हाला शांतता रॅली?
मी प्रॉपर बीडचीच आहे आणि ही रॅली म्हणजे आमच्या मुलांच्या भविष्यासाठी. आमचं तर भविष्य म्हणजे संपलेलंच आहे म्हणायचं, पण आमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जे जरांगे पाटलांना जे आमचे दैवत असल्यासारखं आम्हाला वाटतं, आमचे वडील असल्यासारखे जे आमच्या लेकरांसाठी उभं राहिले, तर त्यांना आमच्या ज्या निराधार झालेल्या महिला आहेत, एक सिंगल महिला आहेत, त्यांच्या भावना कळतात, पण इतर समाजातली लोकांना आमच्या भावना कळत नाहीये. पण प्रत्येक समाजामध्ये स्त्रिया आहेत आणि त्याही निराधार आहेत, त्याच्यामुळे आमच्या मराठ्यातली सुद्धा आमच्यासारख्या निराधार महिलांच्या व्यथा समजून घ्याव्यात. आज मी एक निराधार असून माझ्या मुलांचं मी कसं
भागवते ते आता त्यांचे दुःख
भागवते हे मला माहिती आहे. कारण जे जरांगे साहेब मगाशी बोलत होते ना, तो प्रत्येक शब्द काळजाला लागत होता.
त्या अनुभवत आहेत.
कारण काल सुद्धा माझ्या मुलाचं ऍडमिशन फीस मुळे होत नव्हतं. मी एवढी टेन्शन मध्ये आले, अक्षरशः शिक्षण सोडून द्यावं की मोलमजुरी करून तर कधी कोणाचं पोट भरणारातलं काळ राहिलेलं नाहीये. मग आमचं भविष्य संपलं, आमच्या मुलांचं पण भविष्य संपवायचंय का तुम्हाला?
हीच व्यथा सगळ्यांची आहे. परत
का बरं तुम्ही आज आमच्या लेकरांच्या भविष्यावर पाणी फिरवायला लागलात?
भविष्याशी खेळतायत
तुम्हाला जसं तुमच्या लेकरांसाठी राजकारण सतत असं वाटतं, तसं फक्त आम्हाला आरक्षण द्यावं. काल मी 12,000 रुपये नाही भरू शकले फीस. काल माझ्या आज लेकराची शेवटची फीसची तारीख होती यशवंत पॉलिटेक्निकला. माझ्या मराठा बांधवांना मी फोन करून करून सांगितलं, माझ्या लेकरांचं ऍडमिशन होणार नाही दादा, तुम्ही माझ्यासाठी काय करू शकत. खरंच माझे मराठा बांधव मी त्यांना नतमस्तक करते. आणि हा माझा बाप जो आहे ना जिवंत जरांगे पाटील, हे आमच्यासारख्या मुलींसाठी ना, आया बहिणीसाठी हा जगणारा माणूस आहे.
त्यांना
कारण तोच फक्त एका निराधार बहिणीची वणवण आणि तिचा प्रत्येक क्षण काय दुःख आहे ना तो जाणून घेऊ शकतो.
दुःख जाणू शकतात.
त्यांचा प्रत्येक शब्द हा आमच्या काळजातला शब्द आहे, जो की आम्ही कधी इतर बोलू शकत नाही, पण ते आमच्या भावना समजून घेऊ शकतात. त्यासाठी या राजकीय लोकांनी त्यांच्या प्रत्येक म्हणण्याप्रमाणे आमच्या म्हणण्या ज्या मांडलेल्या आहेत ना त्या पूर्ण कराव्या, एवढीच माझी इच्छा आहे. कारण आमचे लेकरं जर संपले तर आमच्या जगण्यात काहीही अर्थ उरणार नाही. कारण प्रत्येक आईबाप आपल्या मुलासाठी जगत असतो आणि त्याचं स्वप्न हे का चुकीचं आहे का? अहो, मी जर आज लोकांचे तर काम करते, चाकरी करते, पण माझे लेकर तरी मला शिकून पुढे उभे व्हावेत एवढीच माझी इच्छा, जास्त काही नाही अपेक्षा.
त्याची तुम्हीच आहात, एवढीच अपेक्षा आहे.
आणि राजकीय लोकांना खरंच तुम्हाला जर आया बहिणी तुम्हाला पोटचे लेकरं असतील ना, आमच्यासारख्यासाठी थोडा पाझर फुटू द्या हो, थोडासा पाझर फुटू द्या, आमच्या जवळ या. आमचं दुःख कसं आहे ना तुम्ही जाणून घ्या. आम्ही ज्या परिस्थितीत जगतो ते जगून बघा. आणि मला आज 2 मुलं आहेत, त्याच्यात माझा दोष नाहीये, कारण गर्भपात करणं हा सरकारने केलेला नियम आहे. मग आज माझे मिस्टर नाही, मी माझ्या 2 मुलांना कुठल्या विहिरीत ढकलू? शासन म्हणतं मुलींना, अहो तुम्ही मुला मुलीला समान कायदा करतात एकीकडं, आणि मुलीला फुकट शिक्षण माझ्या मुलांना का नको? पण मी फीस कुठून भरू? मुलं आहेत म्हणून, पण ते आज लहान आहेत ना. मी कशी एकटी आई कशी निर्माण करणार ही फीस? आज मराठ्यांना फीस आहे आणि ती कुठल्याही पद्धतीने भरावी लागते, पण त्याचा तुम्ही काळ सुद्धा देता. मुलांना शिकायला तरी फ्री द्यावा, फक्त आमच्या निराधारांसाठी. आमची काही मागणी नाहीये, आमच्या स्वतःसाठी आम्हाला खर्च काही नको. आमच्या देवाने हातपाय दिलेत, आम्ही कष्ट करण्याची आणि आमच्या लेकरांना बुद्धिवंत आहेत त्यांना शिकून पुढे जाण्याची, पण तुम्ही संधी द्या, संधी द्या. आम्ही काही मागत नाही येत. हे मनोज दादा जरांगेत ना, हे आमच्यातले सामान्य माणूस आहेत, म्हणून ते आमच्या व्यथा जाणतात. तुम्ही फक्त AC मध्ये बसणारे माणसं आहेत आणि दिव्याच्या गाडीमध्ये फिरणारे माणसं आहेत, त्याच्यामुळे आमच्या वेदना नाही तुम्हाला समजू शकत. पण एकदा या गाडी खाली उतरा आणि आमच्यासारख्यांना भेटा. तुमचे 1,500 महत्वाचे का लेकराचे 12,000 फीस महत्वाची, हे तुमच्या नक्की लक्षात येईल. आणि मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते, निराधार महिलांना सरकारने आधार दिला पाहिजे, कारण मुलगाला कुठल्याही विहिरीत कोणतीच आई ढकलू शकत नाही. हे पाप आमच्याच्याने करणं होत नाही. आमच्या लेकरांचा भविष्याचा विचार करा आणि आमच्यावर दया मागण्याची तर आता तुम्ही वेळच सोडून दिली हो. आमचे भाऊ बंधू आहेत तर तुम्हाला एवढ्या विनवण्या करतात ना, त्या विनवणीला तुम्ही थोडस विचार करून लवकरात लवकर ते मान्य करावी एवढीच मी अपेक्षा करते. आणि काही नाही तुमच्यासाठी एवढं बोलू शकते मी सरकारला. एकनाथ साहेब, मराठ्यांच्या लेकरांसाठी बघा, मी तुमची मुलगीच आहे. जरा तुम्ही मुलीला डोळ्यासमोर ठेवून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मुलगी खरंच माझी आहे.
ताई, आपण पाहू शकतो बघा ताईंना काय अवस्था आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळातील सर्व मंत्री महोदय या ताईच्या वेदना कदाचित तुम्हाला कळत असतील, कदाचित तुमच्या शरीरामध्ये हृदय असेल, कदाचित तुम्हाला भावना असतील, कदाचित तुम्हाला दुःख कळत असेल, तर नक्कीच या बहिणीचं दुःख तुम्ही जाणून घ्यावं. त्या ताईने सांगितलं की मुख्यमंत्री साहेब, मी तुमच्या लेकीसारखे आहे, तुम्हाला जर दुःख कळत असेल तर या महिलेनं कशा पद्धतीने लेकरं शिकवायचे, कशा पद्धतीनं यातून संघर्षातून पुढं जायचं, ह्या वेदना नक्कीच आपल्याला कळाव्यात.
ही भावना या ताईंनी व्यक्त केली. आपण ताईकडे पुन्हा जाऊ. ताई, तुम्ही ह्या भावना व्यक्त केल्यात, तुम्हाला नक्कीच विश्वास असेल की जरांगे पाटील तुम्हाला न्याय दिल्याशिवाय मागे सरकणार नाहीत, बरोबर आहे? तुम्ही कोणतं गाव आहे, तुमचं नाव काय आहे, तुमचे लेकरं सध्या कितवीला शिकतात, कोण्या शाळेत शिकतात?
मी बीडचीच रहिवासी आहे आणि माझे एक मुलगा नववीला आहे आणि एक मुलगा पॉलिटेक्निक थर्ड इयरला आता ॲडमिशन गेला आहे. माझे मिस्टर 3 वर्ष झाले एक्सपायर झालेले तो कोविडच्या याच्यामध्ये. तेव्हापासून जो जो माझा संघर्ष सुरू झालेला आहे तो आजही चालू आहे. पण मला वाटतं माझ्या जीवनाला जो संघर्ष आलाय तो माझ्या लेकराच्या वाट्याला येऊ नये, ही एका आईची कळकळीची विनंती आहे.
ताई, नक्की तुमचा संघर्ष 100% दूर होईल. समाज तुमच्या पाठीमागं आहे आणि समाजापुढं हे दुःख तुम्ही मांडायला पाहिजे, कारण तुम्ही समाजाचे लेक आहात. समाज हा तुमचा बाप असल्यामुळं तुम्ही आपल्या बापापुढं ह्या भावना व्यक्त करणं गरजेच्या. तुमच्या भावना आज समाजाला कळालेल्या आहेत आणि नक्कीच जरांगे पाटील असतील, जरांगे पाटलाची टीम असेल, हे नक्की तुमच्या पाठीमागं ठाम उभा. इथं मराठा समाजासाठी मागील अनेक वर्षापासून संघर्ष करत असलेल्या आमच्या कुंदाताई काळे आहेत, ज्या समाजाच्या संघर्षामध्ये वेळोवेळी मदत करतात. त्यांच्या समोर तुमच्या भावना त्यांनी पाहिलेल्या आहेत, त्या त्यांच्या नेतृत्वाखाली नक्की तुमच्यासाठी आम्ही सुद्धा उभे आहोत आणि समस्त समाज तुमच्या मागे आहे. ताई, या ताईचं दुःख तुम्ही पाहिलंय, जवळून पाहिलंय. आपल्याला अशा भगिनींचं दुःख दूर करावं लागेल. काय आपल्याला याच्यासाठी भूमिका घ्यावी लागेल?
हे पहा, आत्ताच त्या ताईनं सांगितलं, मुख्यमंत्री साहेबांनी 1,500 जो महिना केलाय चालू ते फेक आहे. कशामुळं म्हणते की तुम्ही म्हणता लाडकी बहीण, आंतरवाली सराटीमध्ये लाठी चार्ज झाला, तिथल्या माता भगिनी लाडकी बहीण नव्हत्या का? हे मला मुख्यमंत्री साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे. जरांगे पाटील यांनी जो शांततेचा लढा आंतरवालीपासून सुरू केलेला आहे, पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे आणि तुम्ही कुठंतरी ह्या माता भगिनीला आशा दाखवता. तुमच्या आता विधानसभा ज्यामध्ये तुम्ही हरला, त्याच पद्धतीनं लोकसभा आता पुढे येत आहे. त्या लोकसभेमध्ये हरला तुम्ही, आता विधानसभा येत आहे, तेच तुम्हाला कुठंतरी भीती बसलेली आहे मराठा समाजाची, मनोज दादा जरांगे पाटलांची.
विधानसभा येत आहे.
म्हणून आमच्या ह्या भोळ्या भाबड्या माता भगिनी, विधवा परिपक्व ज्या आहेत माता भगिनी, अशा माऊल्या, त्यांना तुम्ही आश्वासन देऊन कुठंतरी त्यांना भुरळ टाकता. पण मराठा महिला आणि इतर समाजाच्या महिला बुद्धी चाणाक्ष हुशार आहेत, तुमच्या 1,500 महिन्याला भुलणार नाहीत. कारण तुम्ही माता भगिनीच्या दुःखामध्ये कधी आले मुख्यमंत्री साहेब एवढं सांगावं. आज तुम्ही आंतरवालीमध्ये तर ते लाठीचार्ज झालेलाच आहे, पण महाराष्ट्रामध्ये ज्या माता भगिनीचे पांढरे कपाळ झाले, कोविडनं बऱ्याच जणांचे पती गेले, त्यासाठी तुम्ही काय योजना केल्या? कुठं गेले तुमचे 15 लाख रुपये? कुठं गेले? आम्हाला म्हणले तुम्ही मराठे महिलांच्या नावाने घर करा, तुमचे 2.5 लाख रुपये खात्यात जमा करू, ते सुद्धा नाही. म्हणून मुख्यमंत्री साहेबांना मला एवढा या माध्यमातून सांगायचं, शांतता रॅलीच्या माध्यमातून, की अशा भूल थापा देऊ नका, मराठा महिलाला तर देऊच नका, मग कारण तुम्ही मराठा आहात आणि मराठा महिला किती हुशार आहेत हे तुमच्या पत्नीपासून तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं मी एवढंच ह्या शांतता रॅलीच्या माध्यमातून सांगतो. आज बीड जिल्ह्यामध्ये असा एवढा जल्लोष होता मराठ्यांचा, 13 लाख मराठे इथे बीड जिल्ह्यामध्ये आले होते. हे आज मुख्यमंत्री साहेब तुम्ही स्क्रीनशॉट तिथे स्वतःच्या डोळ्याने पाहिला असेल टीव्ही वरती की हे इशारा नाही, धमकीच आहे मराठ्यांची. इथून पुढे अशी बनवाबनवी करू नका आणि ह्या माता भगिनीला असं फसवू नका. 1,500 रुपये महिना तुमचा हे इलेक्शन येऊस तरच आहे, पुन्हा नाही. मी तर ते खातं खोलणार सुद्धा नाही, कारण मला माझ्या सासू सासऱ्यांनी, पतीनं, आई वडिलांनी, आजीनं सांगितलेलं आहे, कष्टाचं संपत नाही आणि भ्रष्टाचं कधी संपत ते कळत नाही. म्हणून मी खातं सुद्धा खोलणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
बघा, मुख्यमंत्र्याची जी 1,500ची लाडके बहिणीची योजना ही फसवी आहे, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आहे. अशा फसव्या योजना न राबवता महिलांसाठी, मराठा समाजासाठी काहीतरी सक्षम योजना आणा, अशी मागणी या ठिकाणी कुंदाताई काळे यांनी केलेली. इथं आपल्या दुसऱ्या भगिनी आहेत अंजलीताई नवले. ताई, काय सांगताल आजच्या या रॅलीविषयी?
आजची रॅली अतिशय भव्य दिव्य होती आणि खरं तर ही रॅली म्हणजे समाजाचा एक प्रकारचा आक्रोश आहे. आणि आम्ही ज्या महिला ज्या सगळ्या बाहेर पडलेल्या आहेत, आधी खरं तर मी मराठा समाजांच्या सगळ्या बंधूंना, वडिलांना आणि मनोज जरांगे दादांना धन्यवाद देते की त्यांनी महिलांना सगळं सक्षम बनवून आज आम्ही त्या ज्यावेळेस आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलं, आमची आई शिकलेली नव्हती, त्यामुळे आमच्यावरती हे आरक्षणाचे अन्याय झालेले आहेत. त्यामुळं आज आम्ही ज्यावेळेस आम्हाला आरक्षण नव्हतं म्हणून आम्ही घरामध्ये बसलो, आमच्या मैत्रिणी पुढे गेल्या, त्या डॉक्टर इंजिनियर झाल्या आणि आम्ही घरामध्येच बसलो. पण आज ज्यावेळेस आम्ही घरामध्ये भाकरी थापत असताना आम्ही त्या पीठ तिंबतानी आणि ते भाकरी थापतानी ते चटके बसताना आम्ही स्वप्न बघत होतो की नाही, माझ्या मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे. पण प्रत्येक वेळेस म्हणजे मी एक प्रतिनिधी आहे त्याचं, की प्रत्येक वेळेस प्रत्येक आईला मुलगा शाळेत टाकल्यापासूनचं जे आरक्षणाचं जे होतं की नाही आपल्याला आरक्षण नाहीये, मग आपल्याला खूप टक्केवारी घ्यावं लागते. काही काही मुलं अभ्यास करून करून वेडे झाले पण त्यांना आरक्षण नाही, डिप्रेशनमध्ये गेले. आणि हे आम्ही सगळं अनुभवले आणि म्हणून आज आम्ही त्या विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व म्हणून, त्यांच्या ह्या भविष्याच्या लेकरांच्या भवितव्याचं प्रतिनिधी म्हणून आज आम्ही सगळ्या मराठा महिला रस्त्यावरती उभे आहोत. मी आज नवले मित्रमंडळांकडून आज आम्ही जी भूमिका घेतलेली आहे ती मराठा समाजाचा जो आक्रोश आहे त्या आक्रोशाला पाठिंबा देण्यासाठी, मनोजदादा जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही पूर्णपणे 100% बाहेर पडलेलो आहे. ही माझी मैत्रिणीच आहे, हिचंही दुःख मी लहानपणापासून पाहिलेलं आहे आणि हे सगळं पाहत असताना मला आज असं वाटतं की सरकारनी आम्ही जे आमचं हक्काचं आरक्षण मागतोय ते दिलं पाहिजे, कारण आम्ही कोणाचं आरक्षण कोणाचं हिसकावून घेत नाही, काही नाही. त्यामुळे दुसऱ्या समाजानेही सुद्धा आमच्याविषयी कुठल्याही गोष्टीचा द्वेष करू नये एवढी माझी नम्रतेची विनंती.
धन्यवाद ताई. एक 10 सेकंदात तुमची काय भावना आजच्या रॅलीविषयी?
आज दादांनी जी रॅली घेतली ती अतिशय म्हणजे विराट प्रमाणात होती, अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय प्रभावशाली होती. पण एवढं मी सांगते की आज ज्या रॅलीमध्ये महिला आल्या होत्या, अक्षरशः अगदी छोट्या छोट्या बाळांना घेऊन त्या सकाळच्या 9 वाजल्यापासून इथे बसलेल्या होत्या. मी एक स्वयंसेवक होते आजच्या रॅलीची, म्हणून मी सगळ्या महिला बघितलेल्या आहेत. एका तर ताईंचे डोकं फुटलं अक्षरशः. पण एवढं सगळं होऊन पण ह्या महिला कशासाठी वारंवार येतात? अगदी जिथे नाही तिथे, जिथे सभा म्हणजे जिथे जिथे सभा होईल किंवा रॅली होईल त्या प्रत्येक ठिकाणी एवढ्याच महिला कशासाठी जमतात हे तरी आजपर्यंत सरकारला कळायला पाहिजे की नेमकं ह्या बायका किंवा ह्या महिला एवढे छोटे, आता माझी 2 मुलं आहेत, मी माझी 2 मुलं त्यांना सभा बघायची आहे, पण मी सगळं बघण्यासाठी त्यांना सकाळी आधी 2 चकरा मारून गेले सर, आणि मुलं माझी घरी एकटे ठेवून मी इथं सकाळच्या 9 वाजल्यापासून आता 7:30 8 वाजले आतापर्यंत स्वयंसेवक म्हणून काम केलं, बसले. आणि म्हणजे ज्या महिला इतक्या उत्कटतेने येतात तर काहीतरी त्यांना दुःख आहे त्यांच्या मुलांचं, त्यांच्या भवितव्याचं. आणि आज मला एक सांगू इच्छिते मी की जे माझे इतर समाज बांधव भगिनी आहेत की जसे आपली समजा दादांचं जसे चळवळ म्हणा किंवा जी एक रॅली स्वरूपात सुरू आहे, अक्षर त्यांनी काहीच दुःख मानून घेण्याचं म्हणजे हेच नाहीये, त्यांना असं दुःख वाटण्याचं कारणच नाहीये. कारण ते जर त्यांच्या समाजासाठी लढतात जगतात, आपण लढलोत आणि आम्ही लढलोत म्हणून काय वाईट केलं? आम्ही असं म्हणत नाहीत की आम्ही आमचा समाजाचा पुढाकार करतोय म्हणून तुमचा द्वेष करतोय, असं नाहीच आहे. आम्ही फक्त आमच्या समाजाचा, आमचा समाज मोठा हो म्हणून पुढाकार करतो, पण ह्याचा अर्थ असा होतच नाही की आम्ही दुसऱ्यांचा द्वेष करतो किंवा दुसऱ्यांना नाव ठेवतो. मी नवले मित्रमंडळांकडून, मी सून आहे त्यांची, त्यांच्याकडून त्यांच्या वतीनेच भेट देते आहे की खरंच माझी सगळ्यांना एवढी विनंती आहे की आमच्या ह्या रॅलीचा किंवा शांतता रॅलीचा किंवा आमच्या अधिकाराचा तुम्ही गैरसमज किंवा गैरअर्थ कृपा करून घेऊ नये. जशी तुम्हाला तुमच्या भविष्याची, तुमच्या लेकरांच्या भविष्याची काळजी आहे, तसेच आम्हालाही आमच्या लेकरांची काळजी आहे. म्हणून आम्ही दिवसरात्र जिथे असेल, ऊन वारा पाऊस काही बघत नाही, तिथे प्रत्येक वेळेस हजर राहतो, जातो. हे आमचं दुःख आहे, हे आम्हाला माहिती आहे. फक्त ह्याच्यावर विचार करावा एवढीच विनंती.
धन्यवाद. इथं आजीबाई आल्यात. आजीबाई कुठून आलात आणि कशासाठी आलात, इथं काय भावना आहे?
आरक्षण भेटा म्हणून साहेबांना.
कुठून आलात
मी इथलीच आहे, बीडची आहे.
आणि बीडवरून आता तुम्हाला कशाला पाहिजे आरक्षण?
नको का साहेबाला पाहिजे ना आपल्या, मग आपले साहेब आपल्याकडे बघते ना, असं कसं भाऊ?
आप बघा, आजीबाईची भावना सुद्धा आहे.
हा, मी शिकल्या सवारी नाही काही.
आजीला आरक्षणाची गरज नाही, परंतु माझ्या साहेबाला पाहिजे, माझ्या लेकरासाठी पाहिजे.
आपल्यासाठी त्यांनी हाड उघडून लावले सगळं आपल्यासाठी.
हे आजीबाईंनी इथं सांगितलं. इथं अनेक महिलांच्या भावना आपण इथं ऐकून घेतलेल्या आहेत. नक्कीच या भावनांची कदर सरकार करेल आणि या महिलांच्या भावना चा विचार करून लवकरच निर्णय घेईल ही आशा करू.
माझी सरकारला एक विनंती आहे शेवटची की आमच्या छत्र नसलेल्या स्त्रियांच्या मुलांचा बरं का, फक्त मुलींचा नका विचार करू साहेब, मुलांसाठी सुद्धा शिक्षणाची मोफत सोय तुम्ही करावी एवढी माझ्याकडून तुम्हाला विनंती आहे.
आमचे सर्व विचार करावा त्यांनी,
आणि ती पण एक तळमळ करून विनंती आहे, कारण आमच्या लेकरांच्या फीस आम्ही भरू शकत नाहीत. आणि प्रत्येक वेळी आजही बघा, जग किती पुढे गेलं असेल तरी शेवटी मुलगी मुलाला बघूनच दिली जाते आणि मुलगी ही नांदायला जाते. आज मुलगी नोकरीला लागली तरी ती मुलाला, बेकार मुलाला नाही स्वीकारू शकत. त्याच्यासाठी मुलाचं शिक्षण सुद्धा खूप महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही मुलांच्या शिक्षणाला सुद्धा विचार करून त्यांना शिक्षण द्या.
नाही तर शिक्षणाचा कायदा समान करा.
कमीत कमी आमच्या निराधारांच्या तरी मुलांना शिक्षण फ्री करा, एवढी माझी या चॅनल मार्फत माझी विनंती आहे.
धन्यवाद. मुलींना जसं सरकारची योजना तसं निराधारांच्या मुलांचीही सोय सरकारने केली पाहिजे अशी भावना ताईंनी शेवटी व्यक्त केली. News 24 Live बीडसाठी मी अशोक निपटे, बीड.